इंदापुरातील कसासी येथे भीमा नदीच्या पात्रात बुडाली प्रवासी बोट, सहा जण बेपत्ता. खासदार सुप्रिया सुळे यांनी इंदापूर तालुक्यातील कसासी येथे घटनास्थळाला दिली भेट. इंदापूर तालुक्यातील भीमा नदीच्या पात्रामध्ये काल सायंकाळच्या सुमारास एक प्रवासी बोट बुडाली. या बोटीमध्ये सहा प्रवासी बुडाले आहेत. अद्यापपर्यंत त्यांचा शोध लागलेला नाही. आज सकाळपासूनच एनडीआरएफ पथकाच्या मार्फत त्यांचा शोध घेतला जातोय. मात्र भीमा नदीचे पात्र खोल गेल्यामुळे आणि पाणी गढूळ असल्यामुळे या तपास कार्यात अडथळे येतात. एनडीआरएफच्या मार्फत पाणबुडीच्या माध्यमातून या सहा जणांचा शोध घेतला जातोय. दरम्यान बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी आज सकाळी या घटनास्थळाला भेट दिली आणि परिस्थितीचा आढावा घेतलाय.
त्याची इन्क्वायरी आम्ही मागितलेली आहे. आता लोकांना शोधणं ही आमच्या सगळ्यात प्राधान्याची गोष्ट आहे. काल रात्रीच आप्पासाहेब जगदाळे पहिले इथे पोचले आणि त्यानंतर आप्पासाहेब आणि सगळी जी यंत्रणा आहे त्यांच्याशी आम्ही सातत्याने कॉन्टॅक्टमध्ये होतो. यंत्रणेने आणि मी एन डी आर एफचेही आणि प्रशासनाचेही आभार मानते की लगेच इन ॲक्शनमध्ये येऊन त्यांनी पटापटा इथे सगळी यंत्रणा लावली. पण काल रात्री इतका चिखल आणि अंधार होता की काही दिसतही नव्हतं. आणि मग सकाळी सहा वाजल्यापासून एन डी आर एफची टीम, त्यांची लोकं आता आत, त्यांच्या दोन बोटी गेलेल्या आहेत, दहा लोकं गेलेले आहेत, त्याच्यामुळे आतमध्ये आता, त्यामुळे आमची अपेक्षा आहे की एक आजच्या एक दुपारपर्यंत संध्याकाळपर्यंत आपल्याला क्लॅरिटी मिळेल.
तुम्ही स्पॉट व्हिजिट केलेली, यंत्रणेबरोबर चर्चाही तुमची झालेली, काय अडचणी येत आहेत यंत्रणेला हे काम?
नाही, मला असं वाटतं कालचा अंधार जो रात्री पडला आणि त्यानंतरचा चिखल आणि ही एक घटना, प्लस या भागामध्ये काल केळ्याचं प्रचंड नुकसान झालं आहे, म्हणजे शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे, त्याचाही एक आढावा तातडीने आपल्याला घ्यावा लागेल. आधीच कांद्याला भाव नाही आहे शेतीत मालाचा, त्याच्यातून आता एवढं मोठं नुकसान झालं आहे, त्याच्यामुळे आमची सरकारला मागणी असेल की तातडीने पंचनामे करावे आणि अडचणीत आलेला हा शेतकरीही आणि काल जे काही नुकसान इंदापूरच्या संपूर्ण भागात झालं आहे त्याची आजच्या आजच पाहणी करून त्या सगळ्या शेतकऱ्यांना आणि जी कुटुंब त्यांच्या घरात ही दुर्दैवी घटना झाली त्यांना आधार देण्याची गरज आहे.
हमें कल ये सूचना मिली थी और जैसे सूचना मिली तो हमारी टीम तैयार होकर रात को दो बजे जो है कैंप से पुणे में हेडक्वार्टर से मार्च कर दिया था कमांडेंट महोदय के आदेश के अनुसार। तो फाइव एन डी आर एफ की टीम यहाँ पर बीस रेस्क्यूअर के साथ आ चुकी है, जिसमें दो महिला रेस्क्यूअर भी हैं। और यहाँ पर हमने देखा कि चैलेंजेस काफ़ी ज़्यादा हैं, क्योंकि रास्ता भी ब्लॉक था और उसके चलते हमें अपनी गाड़ी ना आने की वजह से हमें ट्रैक्टर में जो है वो रेस्क्यू इक्विपमेंट जो है वो लेके आने पड़ा और गांव वालों के भी काफ़ी सहयोग रहा। इसके बाद हमने अभी जस्ट ऑपरेशन शुरू कर दिया है और जो भी आगे की डेवलपमेंट होगी उसके अकॉर्डिंग ऑपरेशन चलेगा।
कितने लोगों की टीम है सर?
बीस लोगों की टीम है।
कितनी देर चलेगा?
कितनी देर चलेगा ये कुछ कंफर्म नहीं कह सकते। जैसे ही ऑपरेशन चलेगा, जो डेवलपमेंट होगी उसी के अकॉर्डिंग आगे प्लान किया जाएगा। लेकिन टाइम जैसे हम देख पा रहे हैं कि पानी जो है बारिश के चलते काफ़ी मिट्टी इसमें मिक्स है, विजिबिलिटी ज़ीरो है। आ, साथ ही हमें डेप्थ भी अनइवन डेप्थ डेप्थ है, कहीं ज़्यादा कहीं कम। लगभग बताया जा रहा है गाँव वालों के द्वारा कि पचास फीट तक यहाँ पर डेप्थ होने का है। तो उसी के अकॉर्डिंग अभी फिक्स टाइम नहीं बता सकते, लेकिन हम कोशिश करेंगे कि जितना जल्दी हो सके रेस्क्यू ऑपरेशन किया जाए।
Thank.